अन्नपूर्णा कैलास आश्रम वेरूळ, त्याचप्रमाणे जे हरिभक्तपरायण धर्माचार्य मेटे महाराज, जनार्दन महाराज मेटे, जे एकनाथ रावजी जाधव, योगी दत्तात्रयजी नाथ महाराज लांब बसलेत. श्री संत स्वामी शंकर स्वामी संस्थान या ठिकाणी हे संत संमेलन आहेत. तुमच्या पुढच्या कार्यक्रमाच्या व्यस्ततेमुळं दोन शब्द बोलून आम्ही जाणार आहोत. आपलं संत संमेलन चालू राहणार आहेत. यायला देखील उशीर झाला, कारण बेटामध्ये काही सिल्लोड तालुक्यातले काही महात्मे आलेले होते आणि त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी की तिथं काही जे स्थान आहे तिथं वक्फ बोर्डाची काही त्यांना एक नोटीस आलेली होती. ते कागद पे पेपर घेऊन आमच्याकडे ते आले, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करण्यामध्ये तिथं वेळ गेला. बऱ्याच ठिकाणी हे प्रकार घडतायत, अजूनही घडतायत. आणि म्हणून उपस्थित या ठिकाणी जे संत मंडळी आहेत, वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी आहेत, इतर संत मंडळी आहेत.